नमस्कार मित्रांनो, आज 6 डिसेंबर 2025. मित्र हो, आजचा दिवस सर्व भारतभरामध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. मित्र हो, आजचा दिवस हा शुभेच्छा देण्याचा दिवस नाही. आजचा दिवस हा खरं तर अभिवादन करण्याचा दिवस आहे. आजच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं जातं, कारण हजारो वर्षापासून ज्या जाचक रूढी परंपरेमध्ये अडकलेला जो शोषित वंचित समाज होता, गावकुसा बाहेरचा समाज होता, ज्यांना संधी मिळालेली नाही, अशा हजारो लोकांना, अशा हजारो जातींना, म्हणजेच दबलेल्या, पिचलेल्या, पिळलेल्या माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर संघर्ष करून शेवटी भारतीय राज्यघटनेमधून त्यांना हक्क आणि अधिकार मिळवून दिले. आणि आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जगाला सोडून कायमसाठी निघून गेले. म्हणजे बाबासाहेबांचं आजच्या दिवशी निधन झालं आणि त्यांचा हा निधनाचा दिवस सबंध भारतभरामध्ये महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. मित्र हो, सुरुवातीलाच मला आपल्याला सांगावंसं वाटतं की काही जणांना हा व्हिडिओ पाहून वाटू शकतं की धार्मिक विषय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा कुठलेही महापुरुष जर पाहिलं तर त्यांच्यावर बोलणं म्हणजे काही धार्मिक नाही, हे मला स्पष्ट करून सांगावंसं वाटतं. बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर अण्णाभाऊ साठे असतील, कुठलेही महापुरुष असतील, त्या कुठल्याही महापुरुषांवर बोलणं म्हणजे कुठल्याही धार्मिक प्रकारचा हा विषय नाही, हे मला सांगावंसं वाटतं. त्याच्यामुळं तुम्हाला हा गैरसमज व्हायला नको, कारण मी सुरुवातीला सांगितलं होतं की माझ्या या चॅनलवर धार्मिक स्वरूपाचे आणि राजकीय स्वरूपाचे विषय मी घेणार नाही. त्यामुळं आता तुम्हाला कदाचित वाटू शकतं असं की बाबा बाबासाहेबांचा व्हिडिओ करतोय म्हणजे धार्मिक आहे, तसं बिलकुलही नाही. येणाऱ्या काळामध्ये मी प्रत्येक महापुरुषांवर व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझ्याकडून म्हणा किंवा या परिसरामधले, महाराष्ट्रामधले मोठमोठे जे विचारवंत आहेत, समजा जे जाणकार आहेत त्या त्या महापुरुषांच्या संदर्भात ज्यांना चांगली माहिती आहे, त्या लोकांना या चॅनलवरून त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं स्पष्ट मला सांगावंसं वाटतं की हा धार्मिक स्वरूपाचा विषय वगैरे बिलकुलही नाही. मित्रो, काही दिवसानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा जयंती येणार आहे आणि माझ्या डोक्यात एक कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीचा जो काळ आहे, त्या जयंतीच्या काळामध्ये मी जवळपास 4 ते 5 व्यक्तींना, कमीत कमी 4-5 तरी व्यक्तीला आपल्यासमोर आणावं, म्हणजे त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवावेत असं माझ्या डोक्यात आहे. मग महाराष्ट्रातले जे मोठमोठे विचारवंत आहेत, ते भाषण करणारे असतील, कुठल्याही अर्थानं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो लढा आहे, त्यांची जी माहिती आहे, जी थोड्याफार आपल्याही डोक्यामध्ये कळत नकळत ज्या मिसकन्सेप्ट झालेल्या आहेत, ज्या गैरसमज झालेले आहेत, पसरलेले आहेत, ते कुठंतरी योग्य का अयोग्य, नेमकं म्हणजे एकूणच छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत हे बऱ्यापैकी आपल्याला माहीत आहे. आज बऱ्यापैकी सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून प्रत्येक महापुरुषावर जास्तीत जास्त अचूक माहिती आज आपल्याला उपलब्ध होऊ शकते. तरी पण मी या चॅनलच्या माध्यमातून मराठी भाषेतले जे मोठमोठे विचारवंत आहेत ते विचारवंत आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं कुणालाही असं वाटू नये की हा धार्मिक स्वरूपाचा विषय आहे. मित्र हो, प्रत्येक महापुरुषाने त्यांचा लढा हा धर्मातल्या जाचक रूढी परंपरेच्या विरोधात दिलेला आहे. धर्म म्हणजे खरा धर्म काय असू शकतो? कुठलाही धर्म हा माणसाला जोडणारा असला पाहिजे. धर्म हा महात्मा गौतम बुद्धाची जर धर्माची व्याख्या पाहिली, मी एका ठिकाणी वाचली होती, खरी आहे का खोटी आहे मला माहित नाही, पण मी वाचली होती की महात्मा गौतम बुद्ध म्हणतात की बाबा धर्म हा माणसाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा असतो. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा जो मार्ग असतो तो धर्म असतो. आणि धर्म हा माणसाला जोडून ठेवतो, माणसाच्या विकासासाठी कारणीभूत ठरतो. धर्म हा माणसाला पुढे नेला पाहिजे, माणसाला विज्ञानवादी बनला पाहिजे माणूस धर्मामुळे, तोच खरा धर्म असला पाहिजे. धर्माची ही खरी व्याख्या आहे असं गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे. मोठमोठ्या संतांनी सुद्धा मित्र हो तेच सांगितलेलं आहे. तुम्ही संतांची जर चळवळ पाहिली, महाराष्ट्रातली असेल, भारतातली असेल, संतांची चळवळ सुद्धा आपल्याला तेच सांगते की धर्म हा खरा तोच असू शकतो जो माणसाला जोडतो, माणसाला जो तोडतो, माणसामध्ये जो नफरत फैलावतो, तिरस्काराची घृणा पसरवतो, तो धर्म असू शकत नाही. मित्रो, खरं तर मला धर्मावर ह्या चॅनलवरून काही बोलायचं नाही, कारण माझं चॅनल धार्मिक राजकीय स्वरूपाचं नाही. पण आज विषय तसा आहे म्हणून मी थोडंसं सांगतोय. यदा कदाचित पुढे चालून धर्मावर बोलण्याची किंवा धर्मावर कुठला व्हिडिओ बनवण्याचं माझी वेळ जरी आली तर माझा प्रयत्न हाच असणार आहे की जास्तीत जास्त माणसं जोडणारा विचार जो आहे तो मी तुमच्यासमोर देईन. त्याचा उद्देश हा माणसं तोडणारा नसेल, माणसं जोडले पाहिजेत, माणसं जोडता आली पाहिजेत, कुणाची मनं दुखावली नाही पाहिजेत, हाच मी प्रयत्न करेन. आजच्या घडीला जर पाहिलं तर धर्म म्हटलं की फक्त एकमेकावर चिखलफेक करणं, एकमेकांवर रात्रंदिवस टीका करत बसणं किंवा दुसऱ्याचा धर्म किती वाईट आहे किंवा रात्रंदिवस घृणा पसरवत राहणं, नफरत आणि जी निगेटिव्हिटी असते तीच पसरवणं म्हणजेच धर्म आहे की काय असंच वाटायला लागले. पण खरी धर्माची व्याख्या ही नाही. धर्म हा कधीही माणसासाठी मारक जर असेल तर तो धर्म असू शकत नाही. खूप काही बोलू शकतो, मला बिलकुलही या विषयावर बोलायचं नाही, कारण मी त्याच्यातला काही जाणकार नाही. थोडंफार मला कळतं, बिलकुलही नाही असं नाही, मी पण खूप अभ्यास केलेला आहे. पण मला वाटतं की मी याच्यावर बोलण्यापेक्षा एखादा स्पेसिफिक जो जाणकार आहे त्याला मी पुढे चालून आणू शकतो. खरं तर मला या विषयावर बोलायचंच नाही, हे चॅनल धार्मिक नाहीच आणि राजकीय स्वरूपाचं सुद्धा हे चॅनल नाही. पण एखादी वेळेस कधी कधी ज्यावेळेस महापुरुषाची जयंती असते, मग महापुरुष म्हणलं कुठला संत असेल, संत नामदेव असतील, संत तुकाराम महाराज असतील, संत रविदास असतील, संत कबीर असतील, अनेक संत आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये झालेले आहेत. त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं, त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं एका दिवस मला व्हिडिओ बनवण्याचा योगही आला तर माझा उद्देश हाच असेल की तो घृणा पसरवणे हा बिलकुलही माझा उद्देश नाही. आणि घृणा जर कोणी पसरवत असेल धर्माच्या नावानं तर तो त्याचा एक माइंड गेम आहे, ते पॉलिटिक्स आहे. शेवटी हे बघा मित्र हो, आपल्या देशामध्ये दोन गट आहेत, एक पॉझिटिव्ह निगेटिव्ह, डावी विचारसरणी उजवी विचारसरणी म्हणतात. शेवटी मला एवढंच वाटतं की योग्य अयोग्य ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, त्याच्यात भानगडीत मी जाणार नाही. मला एवढंच वाटतं की ह्या शेवटी सत्तेचा संघर्ष आहे. एक समजा दोन गट आहेत, एका गटाला वाटतं की माझी सत्ता आली तर माझ्यावरचा अन्याय दूर होईल, दुसऱ्या गटाला वाटतं की माझी सत्ता आली तर माझ्यावरचा अन्याय दूर होईल. प्रत्येकाला आपलं आपलं पडलेलं आहे. खरी मानवता जी आहे कुठंतरी हरवत चाललेली आहे. ज्या संतांनी जे खरं काम केलं होतं, महापुरुषांचा जो खरा विचार होता तो कुठंतरी बाजूला राहत आहे आणि आपलं आपलंच वैयक्तिकच काहीतरी चाललंय की काय असं सध्याचं वातावरण पाहिलं तर वाटतं. त्याच्यामुळं मित्र हो, मी भविष्यामध्ये कधी व्हिडिओ बनवायलाच लागलो तरी माझा उद्देश हा चांगलाच असेल, माणसं जोडण्याचा उद्देश असेल, मला एवढंच म्हणायचं आहे. मूळ मुद्द्यावर येतो मित्र हो, आजचा दिवस म्हणजे महापरिनिर्वाणाचा हा दिवस आहे. खरं तर हा दिवस शुभेच्छा देण्याचा नाही, हा दिवस कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे, अभिवादन करण्याचा दिवस आहे. आज जगभरामध्ये जे जे देश बाबासाहेबांना मानतात, युनोमध्ये सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा उभा केलेला आहे. सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून बाबासाहेबांना युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन ज्या संस्थेच्या मार्फत संपूर्ण जगावर लक्ष ठेवलं जातं, संपूर्ण जगामध्ये शांतता सुव्यवस्था आणली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केले जातात, त्या युनोमध्ये सुद्धा बाबासाहेबांना आजच्या दिनी अभिवादन केलं जातं असं म्हणायला काही हरकत नाही. शेवटी या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही कुठेही असाल, त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याचं स्मरण करा आणि एक वेळेस हे पण तुमच्या डोक्यात येऊ द्या की आपण खरोखरच रॅशनल आहोत का, आपण बुद्धिप्रामाण्यवादी आहोत का. आजच्या दिनी हाच आपण विचार केला पाहिजे की जास्तीत जास्त मी माणूस कसा झालो पाहिजे, कारण आपल्याला माणूस होण्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी वेचलं. त्यांच्या जर आयुष्याचा विचार केला मित्र, त्यांची बायोग्राफी जर पाहिली, चरित्र जर पाहिलं बाबासाहेबांचं, तर स्वतःची लेकरं सुद्धा त्यांना गमवावी लागली. कोणासाठी? ते इथल्या देशातला जो प्रत्येक घटकामधला जो माणूस आहे, प्रत्येक स्तरामधला जो माणूस आहे, माणसाला माणूस म्हणून जगता आलं पाहिजे याच्यासाठी त्यांनी स्वतःच्या जीवाची आहुती दिली. म्हणून स्वतःचं जीवन त्यांनी त्यांना जगताच आलं नाही स्वतःचं जीवन. त्याच्यामुळं मला एवढंच वाटतं की त्यांनी आपल्यासाठी, या प्रत्येक माणसासाठी एवढं केलेलं आहे, तर नक्कीच आजच्या दिनी त्यांचं कमीत कमी आपण स्मरण तरी केलं पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला पुस्तकं वाचणं होत नसेल, पण सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ आहेत. याच व्हिडिओसारखे अनेक व्हिडिओ सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, अनेक तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. ते व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. फक्त एकच मला सांगायचं आहे की जास्तीत जास्त तुम्ही रॅशनल व्हा. रॅशनल म्हणजे बुद्धिप्रामाण्यवादी. बुद्धिप्रामाण्यवादी म्हणजे का, कसे, कोठे, केव्हा हा विचार तुमच्या डोक्यामध्ये येऊ द्या.
विज्ञानवादी विचार डोक्यामध्ये येऊ द्या. तरच मला वाटतं खऱ्या अर्थानं आजच्या दिवसाची ही बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरू शकते, त्यांना खरं अभिवादन ठरू शकतं. त्यामुळे मित्र हो, आजच्या दिनी बाबासाहेबांना आणि प्रत्येक महापुरुषाचं या निमित्तानं नक्कीच स्मरण केलं पाहिजे, त्यांचा लढा आठवला पाहिजे, जुना काळ आठवला पाहिजे, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.